महाराष्ट्रात येणाऱ्या विधानसभा निवडणुका सर्वच अनुषंगानं वेगळ्या असणार आहेत. राजकीय पक्षांची प्रतिष्ठा कधी नव्हे इतकी या निवडणुकीत पणाला लागणार हे स्पष्ट आहे. अगदी जागा वाटपात जास्तीत जास्त जागांवर दावा केला जाणार असं चित्र आहे. मुख्यमंत्री आणि शिंदे सेनेचे प्रमुख असलेले eknath shinde यांनी या संदर्भात जोरदार तयारी सुरू केल्याचं समोर येत आहे. याचं कारण शिंदेंच्या शिवसेना पक्षानं विधानसभेत मिशन शंभर ही मोहीम हाती घेतली आहे. त्यातही विदर्भातल्या बारा जागांवर शिंदेंच्या शिवसेनेनं दावा केलाय. पण यामुळे महायुतीतला तणाव वाढणार असल्याचंही बोललं जात आहे. भाजप आणि अजित पवार गटाची भूमिकाही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकंदरीत विदर्भातलं चित्र काय आहे? गेल्यावेळी एकत्रित शिवसेनेला किती जागा जिंकता आल्या होत्या? यावेळी शिंदे सेनेकडून कोणत्या जागांवर दावा करण्यात आलाय? यासह विदर्भातल्या या मतदारसंघात लोकसभेतलं यशापयश विधानसभेवर किती परिणाम करणारं ठरेल हेही या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय Lokmat डॉट कॉम. शिवसेना पक्षात फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळं राज्यात बऱ्याच जागांवर शिंदेंची शिवसेना विरुद्ध ठाकरेंची शिवसेना अशी लढत दिसू शकते. पण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात महायुतीतल्या eknath shinde यांच्या शिवसेनेला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या तुलनेत कमी जागा जिंकता आल्या असल्या तरी त्यांचा स्ट्राईक रेट चांगला होता असा दावा शिंदे सेनेकडून केला जातोय. त्याच पार्श्वभूमीवर शिंदे सेनेचा आत्मविश्वास दुणावल्याचं दिसतंय आणि म्हणूनच शिंदे सेनेनं राज्यात मिशन शंभर मोहीम सुरू केली आहे. यात विदर्भात किमान बारा जागा लढवण्याची तयारी शिंदे सेनेकडून करण्यात आली आहे. भाजपवर दबाव वाढवण्यासाठी नागपूरमधल्या नागपूर पूर्व आणि नागपूर मध्य या विधानसभा मतदारसंघांवरही शिंदे सेना दावा करण्याचा पवित्रा घेतीये. एकीकडे लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मिळालेलं यश महायुतीसाठी आव्हान उभं करणारं आहे, तर दुसरीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या यशावरून सत्तेत असल्याचा पूर्ण फायदा घेण्याचा महायुतीचा मानस आहे. विदर्भात लोकसभेच्या एकूण दहा जागा होत्या, त्यात महाविकास आघाडीला यंदा सात जागांवर बाजी मारता आली आहे. तर विदर्भातल्या अकरा जिल्ह्यातल्या बासष्ट विधानसभा मतदारसंघांपैकी तब्बल त्रेचाळीस विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला लोकसभेत मताधिक्य मिळालंय. या उलट विदर्भातल्या अठरा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार पुढे आहेत, तर बुलढाणा जिल्ह्यातल्या सिंदखेड राजा या एका मतदारसंघात अपक्ष उमेदवार आघाडीवर आहे. यामुळे महायुतीची समीकरणं नव्यानं मांडली जाणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर नेमक्या कोणत्या जागांवर शिंदे सेनेनं दावा केलाय आणि का ते पाहणार आहोत. पण आधी पाहूयात दोन हजार एकोणीस मध्ये नेमकं काय चित्र होतं. दोन हजार एकोणीस मध्ये लढलेल्या विधानसभेच्या निवडणुका या शिवसेना पक्ष म्हणून एकत्र लढल्या गेल्या होत्या. कारण eknath shinde यांनी दोन हजार एकवीस साली बंड करत शिवसेना पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला.
ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात विदर्भातलं दोन हजार एकोणीसचं पक्षीय बलाबल किती होतं. विदर्भात एकूण बासष्ट जागा आहेत, त्यात भाजपनं एकोणतीस जागांवर विजय मिळवलाय, काँग्रेसनं पंधरा जागांवर विजय मिळवलाय, तर त्यावेळी एकत्र असलेल्या शिवसेनेनं एकूण चार जागांवर विजय मिळवला होता. यंदाचं चित्र पाहिलं तर यातल्या तीन जागांवर शिंदे सेना आहे, तर एका जागेवर उद्धव ठाकरेंचा आमदार आहे. हेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत देखील घडले, कारण दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसही एकत्रित होती, पण दोन हजार बावीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि अजित पवार यांचा गट बाहेर पडला. आता त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून एकत्र असलेल्या या पक्षानं सहा जागांवर विजय मिळवला होता. आता त्यात शरद पवार यांच्या पक्षाकडे केवळ एक जागा आहे, तर उरलेल्या पाच जागांवर अजित पवार गटाचे आमदार आहेत. इतर पक्षांचं बलाबल पाहिलं तर प्रहार जनशक्ती पक्षाचे दोन आमदार आहेत, म्हणजे त्यांचा दोन जागांवर दावा असणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडे एक जागा आहे, तर अपक्ष पाच जागांवर निवडून आलेत. हे सगळं पक्षीय बलाबल पाहिलं तर गेल्या वेळी शिवसेना म्हणून चार आणि शिंदे सेना म्हणून तीन जागांवर विजय मिळवलेला असताना यंदा मात्र शिंदे सेनेकडून बारा जागांवर दावा सांगितला जाणार आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही अजित पवार यांच्याकडे अधिक जागा असल्यानं त्यांचा गटही जोरदार तयारी करणार यात शंका नाही. तर दोन हजार एकोणीस मध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष म्हणून जर विदर्भात समोर आलाय तर त्यांच्याकडूनही जास्तीत जास्त जागांवर दावा सांगितला जाणार हेही स्पष्ट आहे. त्यामुळं शिंदे सेनेच्या या भूमिकेमुळं महायुतीतल्या भाजप आणि अजित पवार गटात तणाव वाढण्याची चिन्ह आहेत. आता पाहूया शिंदे सेनेकडून नेमक्या कोणत्या जागांवर हा दावा केला जातोय आणि तिथं शिंदे सेनेची तयारी काय सुरू आहे. नागपूर मध्य, नागपूर पूर्व, रामटेक, चंद्रपूर, गोंदिया, तिरोडा, दर्यापूर, बाळापूर, भंडारा, दिग्रस, मेहकर आणि बुलढाणा या एकूण बारा जागांवर शिंदे सेनेनं दावा सांगितलाय. आता तिथं का दावा केला जातोय तेही जाणून घेऊयात. आधी सांगितल्याप्रमाणे शिंदे सेनेनं नागपूर पूर्व आणि नागपूर मध्यवर दावा केलाय. याशिवाय शिंदे सेनेनं उमरेडवरही दावा सांगितलाय. उमरेडमधून आमदार राजू पारवे इच्छुक आहेत. रामटेकमध्ये आमदार आशिष जयस्वाल दावेदार आहेत. पण शिंदे सेनेला ही जागा मिळाली नाही तर या वेळेला ते अपक्ष लढण्याची शक्यता आहे. चंद्रपूरमध्ये आमदार किशोर जोरगेवार हे शिंदे सेनेसोबत आहेत. ते शिंदेकडून लढतात की भाजपकडून यावर शिंदेच्या दाव्याची ताकद ठरणार आहे. गोंदियामध्ये गोंदिया तसंच तिरोडा मतदारसंघावर शिंदे सेना दावा करणार आहे. भंडारा विधानसभेत गेल्यावेळी नरेंद्र भोंडेकर हे अपक्ष विजयी झाले होते. असं असलं तरी आता ते शिंदे सेनेत आहेत. गेल्या वेळेस ही जागा भाजपच्या कोट्यात होती. यवतमाळचा दिग्रस मतदारसंघ हा विद्यमान मंत्री संजय राठोड यांचा गड मानला जातो. बंजारा समाजाचा पाठिंबा पाहता संजय राठोड यांची ही जागा जिंकण्याचा शिंदे सेनेचा प्रयत्न असेल.
वर्धा जिल्ह्यातल्या देवळी मतदारसंघावरही शिंदे सेनेची चाचपणी सुरू आहे. माजी आमदार अशोक शिंदे यांना या मतदारसंघातून शिंदे सेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची तयारी सुरू आहे. अमरावतीच्या दर्यापूर मतदारसंघात शिंदे सेना कॅप्टन अभिजित अडसूळ यांना पुन्हा संधी देण्याची शक्यता आहे. इथं आनंदराव अडसूळ यांना लोकसभेत विश्रांती दिली होती, त्यामुळं आता ते मुलासाठी विधानसभेला या जागेवरून प्रबळ दावा करणार हे स्पष्ट आहे. अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर या एकमेव मतदारसंघात गेल्या वेळी शिवसेनेचा विजय झाला होता. तोच मतदारसंघ पुन्हा मिळावा अशी भूमिका शिंदे सेनेची आहे. त्यासाठी शिंदे सेनेकडून खासदार आणि केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना या मतदारसंघाची जबाबदारी दिली आहे, हे विशेष. इकडे बुलढाणा जिल्ह्यात मेहकर आणि बुलढाणा या दोन्ही मतदारसंघात शिवसेनेचे आमदार आहेत, त्यामुळे या दोन मतदारसंघांवर शिंदे सेनेचा दावा कायम आहे. वाशिम जिल्ह्यातल्या रिसोड मतदारसंघात गेल्या वेळी भाजपनं विजय मिळवला होता, यावेळी इथं शिंदे सेना चाचपणी करतीये. आता लोकसभा निवडणुकीत विदर्भात मविआचं पारडं जड असल्याचं दिसतंय. याचं कारण लोकसभेच्या एकूण दहा जागांपैकी महाविकास आघाडीला सात जागा जिंकता आल्यात, तर केवळ दोन जागांवर भाजपनं आणि एका जागेवर शिंदेच्या सेनेला विजय मिळवता आलाय. अमरावती, रामटेक, भंडारा गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली चिमूर या पाच जागांवर काँग्रेसचा खासदार आहे, तर नागपूर आणि अकोल्यामध्ये भाजपचे खासदार आहेत. तर वर्ध्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा, यवतमाळ वाशिममध्ये उद्धव ठाकरेंच्या सेनेचा आणि बुलढाण्यात शिंदे सेनेचा खासदार निवडून आलाय. आता हे सगळं चित्र पाहिलं तर विदर्भ हा भाजपचा गड आहे, आता तो काँग्रेसनं काबीज केल्याचं लोकसभेतलं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे काँग्रेस आणि पर्यायानं महाविकास आघाडीचं पारडं विदर्भात जड आहे. लोकसभेच्या निकालावर तुलना करायची झाली तर शिंदे सेनेकडे फारसं बळ नसल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. पण तरी देखील शिंदे सेनेकडून विदर्भातल्या बारा जागांवर दावा केला जाणार आहे. शिंदे सेनेच्या या दाव्याला महायुतीतले इतर दोन पक्ष म्हणजे भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस कसा प्रतिसाद देते हे पाहावं लागेल. जर हा प्रतिसाद चांगला नसेल तर शिंदेची शिवसेना अपक्ष उमेदवार देणार का हेही पाहावं लागेल. असं झालं तर होणाऱ्या मतविभागणीचा फायदा महाविकास आघाडीच्या पारड्यात जाणार का हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. या सगळ्यासाठी महायुतीतल्या जागा वाटपाची वाट पाहावी लागणार आहे, त्यावरच पुढचं चित्र स्पष्ट होईल. हे काहीही असलं तरी विदर्भात शिंदे सेना मोठा भाऊ की भाजप मोठा भाऊ हा वाद उफाळणार का असाही प्रश्न उपस्थित होतोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.